नमस्कार मित्रांनो, मी विश्वनाथ गायकवाड, भारतीय व्यापारी नौदल अधिकारी. आज निपाणी ला या ठिकाणी मुक्कामी आहे आणि आज सकाळ सकाळ शिवमंदिरामध्ये आलो होतो. शिवमंदिरामध्ये आल्यानंतर मला या ठिकाणी मला इथं सिद्धांत धनंजय कांबळे मला या ठिकाणी इथं भेटलेले आहेत. मी त्यांच्याशी संवाद साधतोय. तर आपण पाहूया ते नेमकं काय म्हणतायत, काय बोला सर.
नमस्कार, जय शिवशंभो सर्वांना. तर मित्रांनो, फर्स्ट ऑफ ऑल सांगायचे म्हणजे आपण कोरोनानंतर वाचलेली बॅच आहे आणि बघू शकताय 4G, 5G, 6G, 7G, 8G, 9G, 10G हे अपडेटेड होत राहील, कारण प्रकृतीचा नियम आहे तो की माणसांनी अपडेटेड असणं खूप गरजेचं आहे. परंतु त्याचबरोबर 4G, 5G सोडून पण आपण शिवजींच्याकडे ते आलं पाहिजे, मेडिटेशन केलं पाहिजे, कारण अध्यात्म हेच आपल्याला तारू शकतं. कारण कोरोनाच्या वेळेला पण आपण बघितलं असेल की मेडिकलवाल्यांनी किंवा डॉक्टरांनी जे तुम्हाला औषधं देणं बंद केलेलं, त्यावेळेला अध्यात्मानुसार माझ्या स्वामीजींनी दिलेला काढाच तुम्ही पिलेला आहे. आपल्या मनातली भीती काढून टाका, कारण आयुष्य खूप सुंदर आहे आणि आयुष्य प्रत्येकानं जगलं पाहिजे. स्वतःही जगा आणि दुसऱ्याला पण जगू द्या, कारण माणूसच माणसाच्या कामाला येतो. मी प्रत्येक वेळेला सांगतो, हे सगळे वेदरमधले चेंजेस आहेत आणि वेदरमधल्या चेंजेसमुळे थोडं डिफरन्स व्हायला लागला आहे. 25 मार्च 2025पर्यंत थोडंसं शांत राहा, कारण कोरोनाच्या पण 3 वे येऊन गेल्या. त्याला आपण म्हणतोय आमच्या अध्यात्माच्या भाषेत म्हटलं की जाते न्यूट्रॉन, प्रोटॉन, इलेक्ट्रॉन, तसंच ब्रह्मा, विष्णू, महेशजी, शिवजी आता चाललेले आहेत. त्यामुळे थोडा बहुत त्रास होणार आहे, डिप्रेस होऊ नका आणि निसर्गाशी एकरूप राहा, कारण प्रकृती हीच आपल्याला जगवणार आहे. प्रकृतीपेक्षा मोठी कुठलीच गोष्ट नाही आहे. माणूस हा फक्त पर्याय आहे या धर्तीवरती. जर या धर्तीवरची माणसं संपून जरी गेली तरी पण या धर्तीला काहीही फरक पडणार नाही, झाडांना नाही, फुलांना नाही, फळांना नाही किंवा प्राण्यांनाही पडणार नाही. कारण आपण आपली उत्पत्ती ही नंतरची आहे. पहिली जी उत्पत्ती आहे ती झाडांची, फुलांची. जे आपण म्हटलं गेलं आहे की सायन्सच्या भाषेत evolution of quantum of theory, तर प्रत्येक वेळेला मी सांगत असतोय की मनुष्य हा निर्माण कसा झाला ही आजपर्यंतची रहस्यमय गोष्ट आहे. सायंटिस्ट लोकं पण या गोष्टींच्यावरती रिसर्च करत आहेत, परंतु रिसर्च करता करता त्यांचा रिसर्च पण कुठे ना कुठेतरी थांबतोय, कारण की माणूसच माणसावरती रिसर्च करायला लागला. आणि या जगात जेवढे धर्म आहेत तेवढ्या धर्मामध्ये फक्त आणि फक्त माणूसच देव शोधायला लागलेला आहे. जेवढे दार्शनिक झाले, एकापेक्षा एक झाले, त्यांनी फक्त देवच शोधत गेलेले आहेत. देव हा आत्मा आणि परमात्मा हा आपल्यामध्येच आहे. व्यक्तिगत दोष कुणावरती ठेवू नका, एकमेकांना प्रेमाने राहा, कारण मनुष्यच मनुष्यावरती प्रेम करू शकतोय आणि मनुष्यच आयुष्य मस्तपैकी जगू शकतोय. मित्रांनो, जय शिवशंभो, जय भोलेनाथ.